विदर्भातील पाच लोकसभांमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावल्या, आता छुपा प्रचार सुरू. एकोणीस एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यासाठी मतदान. राज्यातील पहिल्या टप्प्यासाठी येत्या एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार असून विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघातील प्रचार तोफा थंडावल्या आहेत. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक आणि भंडारा गोंदिया या मतदारसंघांमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता छुपा प्रचार सुरू झाल्याचं दिसतंय. विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघात एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला पहिल्या टप्प्यापासून मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सतरा एप्रिलला भंडारा गोंदिया लोकसभेतील अर्जुनी मोरगाव विधानसभा आणि गडचिरोली चिमूर लोकसभेतील देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रात दुपारी तीन वाजता प्रचार तोफा थंडावल्या आहेत. तर गोंदिया आणि तिरोडा या दोन विधानसभा क्षेत्रामध्ये सायंकाळी सहा वाजता प्रचार तोफा थंडावल्या. एकोणीस एप्रिलला होणाऱ्या निवडणुकीसाठी मागील सतरा दिवसांपासून प्रचार सुरू होता. या प्रचाराच्या तोफा आज सायंकाळी सहा वाजता थंडावल्या आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांत पडोळे तर महायुतीच्या वतीने सुनील मेंढे हे एकमेकांसमोर उभे आहेत. या दोन्ही उमेदवारांसह सर्वच नागरिक उमेदवारांनी आज शेवटच्या दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढल्या. त्यानंतर त्यांच्या प्रचार तोफा सहा वाजता थंडावल्या असून आता उमेदवारांकडून भेटीगाठीवर भर दिला जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.